नमस्कार. मध्यंतरी एका बातमीमध्ये अमेरिकेतल्या एका माणसाने चार इंच उंची वाढवण्यासाठी अनेक सर्जरी करून घेतल्या आणि कोट्यवधी रुपये खर्च केले असे वाचण्यात आले. एवढा उंचीचा ध्यास किंवा अट्टहास अनेकांच्या मनात असतो, पण त्यासाठी उपाय करण्यापूर्वी हवी शास्त्रीय माहिती. arham ayurved चॅनलवर अनेक पालकांनी प्रश्न विचारलाय की आमच्या मुलांची उंची वाढवायची आहे तर त्यासाठी काय उपाय करायचा? वेगवेगळ्या जाहिरातींमधून अनेक जण असा दावा करतात की आमचे औषध शुद्ध Ayurvedic आहे किंवा उंची बूस्ट करणारे औषध आहे, उंची वाढली नाही तर पैसे परत. अशा जाहिरात जाहिरातींमुळे लोकांच्या मनात खूप संभ्रम निर्माण होतो. चला तर मग आजच्या व्हिडिओतून याच विषयावर अधिक माहिती घेऊया. मी डॉक्टर Smita Bora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्या लोकांची उंची फार कमी असते ना, त्यांना इतर उंच लोकांकडे पाहून कधीतरी मनात येत असेल की माझी उंची थोडी अधिक असती तर. अशी खंत मनात ठेवण्यापेक्षा त्यासाठी आयुर्वेदाच्या माध्यमातून योग्य उपाय करता येईल का हे आपण आज पाहूया. आज आपण काय पाहणार आहोत तर उंची कधीपर्यंत वाढते, मार्केटमधल्या प्रॉडक्ट्सचा उंची वाढवण्यासाठी किती उपयोग होतो, आहारात कोणत्या गोष्टींचा समावेश करायचा, कसा करायचा, आहारात काय टाळायचे, उंची वाढवण्यासाठीची औषधे किती दिवस घ्यावी लागतात, कधीपासून घ्यावी लागतात. चला पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करू की उंची कोणत्या वयापर्यंत वाढू शकते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वजन हा आयुष्यभर वाढणारा, कमी जास्त होणारा घटक आहे. मात्र उंची असते ती वयाच्या ठराविक टप्प्यापर्यंतच वाढते. साधारण अठरा एकोणीस वर्षापर्यंतच उंची वाढते. पण असे का बरं? तर संशोधकांनी हे शोधून काढले, उंची वाढते ती आपल्या ग्रोथ प्लेट्समधून, म्हणजे आपली जी लांब हाडे असतात त्यांच्या टोकाजवळ मऊ पेशी असतात. या पेशींची घनता हळूहळू वाढत जाते तेव्हा हाडांची लांबी वाढते आणि तशी उंची वाढते. साधारण मुले सात आठ वर्षाची झाली की पालकांच्या लक्षात येते की वर्गातल्या इतर मुलांपेक्षा, आजूबाजूच्या मुलांपेक्षा या मुलाची मुलीची उंची कमी वाटते. आयुर्वेदानुसार सोळा वर्षापर्यंतचे वय हे कफदोषाचे प्राधान्य असलेले वय, म्हणजे या वयात शरीर घटकांची नवीन निर्मिती होत असते. वजनाचा किंवा उंचीचा वेग या काळात सर्वाधिक असतो. म्हणून जेव्हा पालकांना वाटायला लागते ना की आपल्या मुलाची उंची कमी आहे की काय, त्या वयापासून साधारण सोळा वर्षापर्यंतच्या काळात औषधे, आहार, विहार यांचा सल्ला योग्य तज्ज्ञांकडून घेतला तर उंची नक्की वाढते. दुसरा प्रश्न की उंचीवर परिणाम करणारे घटक कोणकोणते? पहिला घटक अनुवंशिकता. जन्मतः गुणसूत्रानुसार प्रत्येक व्यक्तीची साधारण एक मर्यादा ठरलेली असते. म्हणजे प्रौढ झाल्यानंतर या बाळाची उंची किती होईल हे आपले अनुवंशिकता, गुणसूत्रे यांच्यावर जास्त प्रमाणात अवलंबून असते. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे गर्भावस्थेत मातेने घेतलेला आहार, विहार, त्यावेळी आईचे आरोग्य, आईला झालेले आजार. तिसरा घटक म्हणजे जन्मतः त्या बाळाचे असणारे वजन आणि उंची.
चौथा म्हणजे या मुलांनी लहानपणापासून घेतलेला आहार, जीवनशैली, झोपेचे प्रमाण किंवा झोपेच्या वेळा, कारण झोपेत ग्रोथ हार्मोनचे सिक्रिशन अधिक होते हे संशोधनाने सिद्ध केले. याचबरोबर या मुलांना लहानपणापासून झालेले लहान मोठे आजार यांचाही परिणाम उंचीवर होतो किंवा दीर्घकाळ कोणती औषधे चालू असतील तर त्याचाही परिणाम उंचीवर होत असतो. हे सगळे झाले उंचीवर परिणाम करणारे घटक. आता तुम्ही पालक असाल तर म्हणाल की माझ्या मुलाची उंची जर योग्य औषधे घेतली, सगळी काळजी घेतली तर किती वाढेल? तर निसर्गतः जेवढी होणार आहे उंची त्याची त्यापेक्षा दोन ते तीन इंच अधिक, दहा सेंटीमीटर एवढी उंची वाढू शकते. अर्थात योग्य वयात औषधे घेणे, योग्य तज्ज्ञांकडून घेणे हे दोन गोष्टी लक्षात ठेवायलाच हव्यात. उंची वाढवायची तर आहारात काय काळजी घ्यायची ते पाहूया. सध्या तुम्ही सगळे मान्य कराल की जंक फूडचे प्रमाण सगळ्यांच्या आहारात जास्त आहे आणि त्यातही जी वाढत्या वयाची मुले आहेत म्हणजे आठ ते सोळा या वयाच्या मुलांच्या आहारात इतके जास्त जंक फूड आहे की त्यांच्या सर्वांगीण वाढीवर याचा परिणाम होतोय. जंक फूड म्हणजे काय, तर ज्यामध्ये एकतर तेल जास्त आहे, मीठ जास्त आहे किंवा साखर. हा एक कुपोषण करणाराच आहार आहे, पण जाहिरातींमुळे मुलांना सध्या असाच आहार आहार आवडतो. पिझ्झा, मॅगी, चिप्स, बेकरीचे पदार्थ, चॉकलेट्स हे सगळे अगदी आवडते पदार्थ झाले. या सगळ्या पदार्थांमधले अतिरिक्त मीठ किंवा सोडा हे जातेच. या आधीच्या अनेक व्हिडिओतनं आपण पाहिले की जास्त मीठ शरीरात गेले तर काय नुकसान होते. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ लवणरस तुम्ही पुन्हा पाहू शकता. तर हे जे अतिरिक्त मीठ शरीरात जाते ते अस्थिधातूच्या म्हणजे हाडांच्या विरोधी गुणाचे आहे. सोडा किंवा मीठ म्हणजे एक प्रकारचा क्षार. क्षार कशाला म्हणतात तर जो क्षरण करतो म्हणजे झीज करतो, क्षय करतो. लोणचे, पापड, नमकीन अशा सगळ्या पदार्थांमध्ये क्षार अधिक असतो, ज्यामुळे हाडांची झीज होते आणि उंचीवर परिणाम होतो. आपल्या शरीरातले जे कॅल्शियम असते ते देखील अतिरिक्त मिठामुळे मूत्रमार्गातून निघून जाते, हेही आपण पाहिले. त्यासाठी ज्यांना उंची वाढवायची त्यांनी कॅल्शियम हा व्हिडिओ पाहायलाच हवा. याचबरोबर जी कृत्रिम साखर असते ती जर अतिरिक्त प्रमाणात गेली तर त्यामुळे काय होतं तर शरीरात म्हणजे हाडात, दातांमध्ये जे डिपॉझिट झालेलं कॅल्शियम होतं ते देखील परत खेचलं जातं. साखरेच्या या पचनासाठी वापरलं जातं, त्यामुळे हाडे ठिसूळ होतात किंवा हाडांच्या वाढीवर म्हणजेच पर्यायाने उंचीवर याचा दुष्परिणाम होतो. कुठल्या पदार्थात मीठ, साखर जास्त जाते त्याची यादीही आपण यापूर्वी चॅनलवर पाहिलेली आहेच. उंची वाढण्यासाठी चौरस संतुलित हा आहार हवा हे पहिले अगदी बेसिक सत्य आहे. याशिवाय कोणत्या पदार्थांचा समावेश आहारात करायचा तेही आपण पाहूया. धान्यांमध्ये देखील मुलांचा आहार बरेचदा एकांगी असतो, म्हणजे रोज चपातीच. अहो मुलांच्या आहारात भरड धान्य हवेच, म्हणजे नाचणी, ज्वारी, राजगिरा त्यांचे पीठ मुलांच्या आहारात असायलाच हवे. हे वेगवेगळ्या प्रकारांनी आहारात कसे जाईल याचा पालकांनी विचार करायचा. दूध, दुधाचे पदार्थ हे देखील अस्थिपोषक आहेत. फक्त दूध घेताना त्याबरोबर मिठाचे पदार्थ म्हणजे खारी, टोस्ट, बिस्किट, ब्रेड असे देऊ नये. हे विरुद्धान्न आहे आणि त्यामुळे दुधातले कॅल्शियम देखील हाडांपर्यंत पोहोचू शकत नाही.
याचबरोबर मुलांच्या आहारात नियमितपणे काय हवं तर हळीव, खसखस, तीळ यांचा समावेश करायला हवा. सुकामेवा, सुके अंजीर, खारीक, डिंक हेही सगळे उपयुक्त पदार्थ आहेत. नारळ हा देखील उंचीसाठी, हाडांसाठी अतिशय उत्तम. अनेक मुलांना दूधच आवडत नाही किंवा बऱ्याच ठिकाणी शहरात शुद्ध दूधच मिळत नाही. मग त्याला काय पर्याय? तर रोज एक ओल्या नारळाचा तुकडा गुळाबरोबर खावा किंवा शुद्ध खोबरेल तेल दोन चमचे एक कप गरम पाण्यातून घ्यावे. हे झाले आहारात काय टाळायचे, काय घ्यायचे हे. आता पुढचा प्रश्न म्हणजे ज्याला उंची वाढवायची त्याची जीवनशैली कशी असायला हवी? तर काही जणांना भूकच लागत नाही, जंत झालेले असतात किंवा पचनशक्ती चांगली नसते. हल्ली तर बऱ्याच मुलांची बैठीच जीवनशैली झाली आहे. अगदी लहान वयापासून मुले सकाळी उठली की शाळेच्या बसमध्ये जाऊन बसतात, शाळेत जाऊन वर्गात बसतात, पुन्हा घरी आले की टीव्ही समोर, लॅपटॉप समोर बसतात, संध्याकाळी ट्युशनला जाऊन बसतात. अगदी घरी असली तरी त्यांचे मनोरंजन काय तर मोबाईल, टीव्ही, व्हिडिओ गेम्स. म्हणजे दिवसभर बसून राहणारी ही मुले, त्यांची पचनशक्ती चांगली कशी बरं राहणार? आणि बैठ्या जीवनशैलीमुळे जे कॅल्शियम किंवा आहारातले आवश्यक घटक आहारात आहेत त्यांचे हाडांमध्ये शोषण तरी कसं बरं होणार? म्हणजे नुसतं कॅल्शियम युक्त आहार खाणं पुरेसं आहे का? की हा घेतलं कॅल्शियम की वाढलीच उंची? अहो त्यासाठी ते कॅल्शियम पचवायची, शरीरात जिरवायची आणि योग्य ठिकाणी पोचवायची शरीराची तयारी तर हवी. वाढत्या वयातल्या मुलांनी भरपूर खेळायला हवे, त्यासाठी भरपूर हालचाली करायला हव्यात. जर आपण पालकांनी त्यांना शाळा, क्लास, अभ्यास या चक्रात दिवस रात्र अडकवले तर त्यांची वाढ खुंटणार नाही का? अगदी सुशिक्षित पालक देखील मुलांच्या अभ्यासाकडे किंवा आहाराकडे जेवढे लक्ष देतात तेवढे व्यायामाकडे देत नाहीत. माझे म्हणणे तर असते की दोन मार्क कमी पडले तरी चालतील, पण मुलांचा खेळ झालाच पाहिजे, व्यायाम झालाच पाहिजे. जर लहानपणी खेळाची, व्यायामाची आवड लागली नाही तर या मुलांची जीवनशैली अपूर्ण राहते. भविष्यात त्यांना वेगवेगळे विकार जडतात. हे सगळ्यांना माहिती असलेले सत्य आहे. पालक म्हणून आपण अधिक जागरूक होण्याची मात्र सध्या फार गरज आहे. असो, व्यायाम नेमका कुठला करायचा? तर पोहणे हा एक उंचीसाठीचा उत्तम व्यायाम. त्यामध्ये स्नायू, हाडे दोन्हींची वाढ होते. दुसरा व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. त्याला विशेष जागा लागत नाही, वेळही लागत नाही. त्यामुळे कितीही अभ्यास असला तरी रोज मुलांनी बारा ते पंचवीस सूर्यनमस्कार सर्व मुलांनी घालायलाच हवे. ज्यांना उंची वाढवायचे त्यांनी हे आणखी घातले तरी त्याचा चांगला परिणाम होतो. सध्या बरेच जण एक दावा करत असतात की उंटाच्या दुधाची पावडर विकत मिळते, त्याचे दूध घ्यावे, त्याने उंची वाढेल बरं का. पण हा अतिरंजित दावा आहे, मार्केटिंग आहे, याला बळी पडू नये. कारण आयुर्वेदात सांगितलंय, वृक्षम उष्णम क्षीर उष्ट्रीनाम ईषत् स लवणम लघु शस्तम वात कफानाह क्रिमिशोफ उदरार्शसाम. म्हणजे उंटिणीचे दूध हे गुणाने वृक्ष आहे, उष्ण आहे, किंचित खारट आहे. आता हे सगळे गुण अस्थिधातू म्हणजे हाडांच्या अगदी विरुद्ध आहेत. त्यामुळे हाडे किंवा उंची वाढणार नाही तर विपरीतच परिणाम होईल. कारण आहारात उष्ण, कोरडे, खारट पदार्थ कमी करणे हे उंची वाढवण्यासाठीचे महत्वाचे सूत्र आहे.
त्यामुळे मार्केटिंगच्या कितीही छातीत ठोक दावा असला तरी त्याला भुलून असे काहीतरी उपाय करून घेऊ नये. आणि फक्त अशी एकाच कुठल्याही आहाराने किंवा औषधाने उंची वाढत नाही, त्यासाठी सर्वांगीण विचार करावाच लागतो. आता वळू उंचीच्या औषधांकडे. आयुर्वेदामध्ये अशी काही औषधे आहेत का? तर नक्की आहेत. अर्थात ग्रंथात डायरेक्ट उंचीसाठी असा उल्लेख नसला तरी जी अस्थिपोषक औषधे आहेत ती उंचीसाठी उत्तम. प्रत्येकाची उंची न वाढण्याचे कारण वेगवेगळे असते. कोणामध्ये अनुवंशिकता, कोणामध्ये आज आहार असतात किंवा आजार असतात किंवा जीवनशैली असते. त्यामुळे माझी तरी पद्धत अशी की पेशंट पाहून त्याचे निदान करून त्याला तपासून नंतर त्याला योग्य अशी उंचीची औषधे द्यावी. हा वैयक्तिक विचार ही आयुर्वेदाची खासियत आहे. सब घोडे बारा टक्के अशा पद्धतीने एकच औषध सगळ्यांना लागू पडणार नाही. त्या त्यामुळे मार्केटमधून जाहिराती बघून दुसऱ्याचे ऐकून त्याने घेतले मा त्याची उंची वाढली म्हणून माझी वाढेल असा विचार करून अशा पद्धतीने औषध घेतले तर तिथे फसण्याची शक्यता जास्त. त्यामुळे योग्य प्रकारचा Ayurvedic डॉक्टरांचा सल्ला घेऊन तपासणी करून नंतरच औषधे घ्यावी. आता ही औषधे किती दिवस घ्यायची? एकदाच किंवा एखाद महिना दोन महिने अशी औषधे घेतली तर तीन चार इंच उंची वाढेल का हो? अर्थात नाही. इतक्या फास्ट अगदी एकदा औषध घेऊन उंची वाढत असेल तर त्यात स्टिरॉइड किंवा हार्मोनल औषध असण्याची शक्यता खूप जास्त. त्यामुळेच दुष्परिणाम न होता रिझल्ट हवे असतील तर योग्य पद्धतीने चिकाटीने बरेच दिवस औषध घ्यावे लागते हे लक्षात ठेवा. आत्ता आपण पाहिलेले सगळे मुद्दे उंचीसाठी महत्वाचे आहेत. कुठलेही एक औषध घेतले की इन्स्टंट उंची वाढली असे होऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुमची कितीही इच्छा असू दे उंची वाढावी, त्यासाठी योग्य प्रयत्न आणि चिकाटीने प्रयत्न करणे हे सगळ्यात महत्वाचे सूत्र आहे. आशा आहे तुम्हा सर्वांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल. तुमच्या आणखी प्रश्नांची, शंकांची उत्तरे देण्यासाठी arham ayurved चॅनल सदैव तत्पर आहे. म्हणून या संदर्भातील आपले प्रश्न, प्रतिसाद आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शुभम भवतु. धन्यवाद.